अहो लय भारी, लय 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 भारी.
नाही नाही, तिकडेच थांबायचं. ओके, करू सुरुवात. चलो, रेडी? वहिनी, काय झालं? रस्सी नाही का तुम्हाला? घेऊन या ना जाऊन घरनं. आता आहे त्याच्यामध्ये भागवून घ्या, ऍडजस्ट करूया आपण, कारण की पुढे अजून बरंच वेटिंग मध्ये आहे. जवळ खाली पटकन. हो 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 10 मिनिटात हा खेळ संपूया आपण, मग पुढं पुढच्या कार्यक्रमाकडे वळूया. रेडी? करूया सुरुवात. साईराम. रेडी? ज्या जिंकतील त्यांना आदरणीय ताईंच्या हस्ते आपण पैठणी साडी देऊया. करू सुरुवात. रेडी? तळ्यात आले सगळे. शूटिंग मध्ये थोडे लांबून घ्या ना, त्यांना समोरच्याला दिसणारच नाही, स्क्रीनला बघणं शक्य होत नाही. लांबून घ्या मॉन्टस, काय अडचण नाही. सॉरी बरं का, समजून घ्या. चलो रेडी? मळ्यात. वहिनी ते खाली सोडा ना, किती घाण दिसतंय. नका धरू दे, घाण वाटतंय. काय काय सांगायचं तुम्हाला. रेडी? तळ्यात, बरोबर. मळ्यात, बरोबर. मळ्यात. अब भाभी यहाँ से खाली जाने का, हाँ? समझ गए ना? जाओ मग कडकडना. काय विचारित ताप आहे जीवाला. दादांचे मॉन्टस घ्या. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, मी यांना एवढं सांगून सुद्धा हे गायब होते ना. रेडी? तळ्यात, बरोबर. वहिनी राहता कुठे?
देवफाटा.
देवफाटा. रेडी? तळ्यात घ्या बसून. फाट्यावर राहावा अगर कडेला राहावा, या इकडं. येस. तुम्ही रुपाली, कधी लग्न झाले?
5 वर्ष.
5 वर्ष. आणि त्यांचं?
त्यांचं पण 5 वर्ष.
तेव्हा झालंय का? बरं बरं बरं. भांडणं होतात का हो? थोडी थोडी होतात. काय प्रगती नाही? बरं बरं आहे ना सगळं? आता तुम्ही आउट होणार आहेत. रेडी? मळ्यात या. इथून उतरा अशाच कडकडन. बिचारी अर्धा तास उभा केली, 2 मिनिटात आउट झाली हो. सारखं वहिनी करा. पुढे जाऊ मी का भंगारवाला पुढच्या घरी जा म्हणायला. तुमच्या बरोबर उड्या मारायचं नाही. या इकडं. हे तळ्यात, हे मळ्यात. ओके, तळ्यात. ओके. वहिनी, तुमचं कसं लग्न झालं?
Love marriage.
Love marriage. कुठं कुठं ओळख झाली होती?
इंस्टाग्राम.
इंस्टावर पण लग्न जुळतात म्हणे. बरं. हा, पहिलं प्रपोज कोणी केलं?
दोघांनी.
दोघांनी एकदाच केलं. किती वर्ष झाले लग्नाला?
2.
बरं आहे ना सगळं? रेडी? तळ्यात. चल रेडी? कोण गेलं? जावं वहिनी. सह्याद्री आऊट झालेलं बाहेर काढ. रेडी? मळ्यात, मळ्यात नाही. हा, तळ्यात, मळ्यात. हा, रात्रभर इथं थांबावं लागेल मला हो. बरं चला, रेडी? तळ्यात, मळ्यात. तुम्हाला का मेसेज करायचा उडी मारा म्हणून? हा, तळ्यात. रेडी? तळ्यात.
कोण कोण गेलं बाळा? गेलेलं पाठवा, नाही तर पहाटेपर्यंत चालेल तळ्यात मळ्यात. चल वहिनी, तुमचा नंबर आहे आता. रेडी? मळ्यात, तळ्यात. रेडी? तळ्यात. हे बघा दोघी जणी गेले. वहिनी, तुम्ही पण गेले ना? ते खाली सोडा ना, कसं वाटतंय ते? लुंगी डान्स, लुंगी डान्स वाटतंय. हा, अटकेल.
अटकेल.
तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर?
तर काही नाही.
तर काही नाही, बघूया मिळतंय का. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चल रेडी? मळ्यात. वहिनी तुम्ही जावा, तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे खात्यावर येतील. ह्या बाकीच्या बघा कुठे आहेत आणि तुम्ही कुठे आहेत, बसून घ्या. चल वहिनी, हळू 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 हळू. तुम्ही गेले ना? आउट झाले ना?
नाही.
नाही, या आता आउट होत आहे. रेडी? तळ्यात. वहिनी तुम्हाला गाडी मिळली तर?
मिस्टरांना दे.
मिस्टरांना दे ना. रेडी? तळ्यात. तुम्ही गाडीवर बसायच्या आधीच पडायला लागले हो. हा रेडी? मळ्यात. रेडी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. गेल्या. एवढीच आहे बिचारी, पण माग सरपटत गेली हो. अजून अजून कोण गेलं? अजून अजून कोण गेलं? गेलेले पाठव दादा. यस, इकडे या.
तिकडे जावा.
थोडं इकडे या ना.
नको नको.
वहिनी इथे थांबा हो. काय भांडकुदळे हो बिचारी. हा रेडी? तळ्यात पुढे, मळ्यात मागे. मळ्यात, तळ्यात. काय टेन्शन आलं का? ह्यांना घालवायचंय सारखं पुढे.
जाणारच नाही.
का का जेसीबी लावायचं उचलायला?
करायला आले ना इथं, तुम्ही कन्फ्युज करा.
काही सुद्धा तुमच्या तुम्ही उड्या मारा. रेडी? मळ्यात, तळ्यात. चल रेडी? तळ्यात. तुम्हीच गेल्या. या इकडं. हा रेडी? मळ्यात, मळ्यात. हे काय काळूबाईच्या नावानं अंगात वगैरे येत नाही ना?
कन्फ्युज झालाय तळ्यात मळ्यात.
कशात कशात?
तळ्यात आणि मळ्यात.
तळ्यात नाही, तळ्यात मळ्यात म्हणलं. तळ्यात, मळ्यात, खळ्यात. रेडी? मळ्यात नाही. हा तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तिकडून खळ्यात. असंच कडं कडं. अजून कोण गेलं सह्याद्री? हे गेले ना? तुम्ही गेले ना?
नाही हो सर.
या बरं बघू. हा चलो रेडी? तळ्यात. होय गेले की आता? या चल वहिनी, सर इकडे गेलेल्या.
आउट झाले ना?
नाही.
या इथं. आता आउट होत आहे. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, ए हा मळ्यात, ए हा तळ्यात, तळ्यात. जावा. गेली की बिचारे. अजून कोण? वहिनी घरी प्रॅक्टिस करा, वजन कमी होईल. घ्या बसून. गेल्या. इकडे इकडे इकडे, माशी बोला, माशी बोला. हा नाही गेले?
काय नाही.
शपथ. या घालवतो. रेडी? मळ्यात, तळ्यात. चलो रेडी? मळ्यात, तळ्यात. वहिनी कधी लग्न झालं? 6 वर्ष. भांडणं काय? प्रगती?
कशाची कशाची? दोन आहेत, दोन मुलं आहेत.
दादा त्यांना प्रगती म्हणले तर दोन मुलं म्हणले 6 वर्षात. बास की मग किती असते प्रगती? तेवढीच असते. काय म्हणतील भरोसा नाही आन्सर. रेडी? मळ्यात. चल रेडी? तळ्यात. रेडी? तळ्यात. जावा कडे कडे सर का दत्ता सर. हा चल रेडी? तळ्यात. घ्या बसून. हा लगेच पट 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 या. तुमचं नाव काय म्हणले हो?
मोनाली फलके.
काय करता तुम्ही?
घरीच असते.
तुम्ही घरी असता, आम्ही असं बोंबलत फिरतो. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात, मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या. अभिनंदन. सारा जमाना.
ये मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का परवाना,
दत्ता.
आता नहीं मुझको प्यार में जल जाना, मुश्किल है प्यारे तेरा बच के जाना, हाय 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 हाय, ये मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का परवाना. येस.
ओके, आता तुमचं गेम घेऊया, मग मान्यवरांना स्टेजवर यायचंय. मला काडी दे माझ्याकडे एक मिनिट द्या. ओके, गेम साधा सोपा.